भाऊ, निवृत्ती भाऊ आणि सर्व पदाधिकारी आज इथं उपस्थित झालेले. आपल्याला फक्त विषय एकच आहे की उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला उमेदवारी आणि निवडणूक.
ते खरं तर ते जातील असं वाटलं नव्हतं, कारण गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सर्व वसंत भाऊ, राजाभाऊ त्यांच्या संपर्कात होतो, मिटिंग सुद्धा झाल्या. परंतु भारतीय जनता पार्टीची जी नीती Maharashtra मध्ये तोडा फोडा राजकारण करा, पूर्वी ईडी सीबीआय होतं, आता पैशाच्या जीवावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून मग आता नगरपालिकेमध्ये त्यांना ग्रामपंचायत पासून त्यांच्या डोक्यात आहे की सर्व पक्ष संपवायचे, रिजनल पार्ट्या संपवायच्या आणि त्याचाच एक भाग पैशाचा आमिष दाखवून या सर्व लोकांना त्यांनी नेलेलं आहे.
इंदुरकरांनी हा निर्णय घ्यायच्या मागे काही कारण होते? अगोदर चर्चा झाली का?
नाही, आम्ही संपर्कातच होतो ना. इगतपुरी तालुक्यातले सर्व पदाधिकारी असतील, इथले सर्व पदाधिकारी असतील, आम्ही लोकसभा ताकदीने लढलो. पूर्ण जनता आमच्या सोबत होती, मशाल सोबत होती, उद्धव साहेबांसोबत होती, आपल्यासोबत प्रचंड मताने खासदार निवडून आले. परंतु काहीतरी भूलथापा हे भाजपचं हे षडयंत्र आहे आणि सर्वत्र Maharashtra त सुरू आहे. परंतु याची जागा जनता ही या इगतपुरीची दाखवून देईल. अतिशय चांगला उत्साह होता, सर्व ज्येष्ठ नेते आम्ही आहोत, तरुण मंडळी पण खूप आहे, जुने ज्यांचे 40-45 वर्षाचे शिवसैनिक सुद्धा आहे. आणि नक्कीच महाविकास आघाडीमध्ये आम्ही ही निवडणूक लढू, नगराध्यक्ष राहील आणि महाविकास आघाडीचे नगरसेवक निवडून येईल.
निवडणूक आपण बरोबर
नाही, महाविकास आघाडी हो. खासदार साहेबांनी सांगितलं, आमची परवा मिटिंग पण झाली NASHIK.
पक्षांची चर्चा झाली.
हा, मग आता करतोय, चर्चा करतोय, होतील
नगराध्यक्ष कोणाचा?
ते ठरवू ना आता, सर्व सर्व मिळून बसून ठरवू.